Vithabai Shivram Avhad, गाव पास्त. गाणं म्हणते मी. शेअर करा, लाईक करा, सरप्राईज करा. मांडवाच्या दारी तांब्या सुतविला एक ग मैना, तांब्या सुतविला एक. वर बाप झाले माझ्या बाया तुझे लेक ग मैना, माझ्या बाया तुझे लेक. मांडवाच्या दारी तांबे सुतविले दोन ग मैना, तांबे सुतविले दोन. वर बाप झाले माझ्या बाया तुझे मूल ग मैना, माझ्या बाया तुझे मुलं. मांडवाच्या दारी तांबे सुतविले तीन ग मैना, तांबे सुतविले तीन. वर बाप झाल्या माझ्या बाया तुझ्या सुना ग मैना, माझ्या बाया तुझ्या सुना. वर बाप झाले माझ्या आई तुझे लाल ग मैना, माझ्या आई तुझे लाल. निसानील पाणी आंघोळ घालायला चाल ग मैना, आंघोळ घालायला चाल. वर बाप झाले माझ्या आई तुझे हारी ग मैना, माझ्या आई तुझे हारी. भरिले मळवट जशा चंद्राच्या क्वारी ग मैना, जशा चंद्राच्या क्वारी. वर बाप झाले बाय माझे तुझे भाषे ग मैना, माझे बाई तुझे भाषे. भरिले मळवट तांदळाचे झाले ठसे ग मैना, तांदळाचे झाले ठसे. वर बाप झाले माझे बाई तुझे भाऊ ग मैना, माझे बाई तुझे भाऊ. भरिले मळवट वर तांदूळ लावू ग मैना, वर तांदूळ लावू. वर बाप झाले माझ्या आई तुझे लाल ग मैना. वर बाप झाले माझ्या आई तुझे भाषे ग मैना, माझ्या आई तुझे भाषे. भरिले मळवट तांदळाचे झाले ठसे ग मैना, अच्छे झाले टशे, वर बाप झाले, भाऊजाई तुझे देर ग मैना, बाय माझे तुझे देर. भरिले मळवट, काढिले वर मोर ग मैना, काढिले मोर. वर बाप झाले, माझ्या बाई तुझा बाया ग मैना, माझ्या बाई तुझा बाया. भरिले मळवट, तांदळाच्या झाल्या लाया ग मैना, तांदळाच्या झाल्या लाया. भरिले मळवट, वर बाप झाले, माझ्या बाई तुझा पती ग मैना, माझ्या बाई तुझा पती. भरिले मळवट, काढिले गणपती ग मैना, काढिले गणपती. वर बाप झाले, भाऊ माझे पाया जाते ग मैना, भाऊ माझे पाया जाते. याच्या याराला शाला नक्कीचा घेते ग मैना, शाला नक्कीचा घेते. वर बाप झाला, भाऊ माझा अर्ध्या राती ग मैना, भाऊ माझा अर्ध्या राती. याच्या याराला घेते अवल्याची बत्ती ग मैना, घेते अवल्याची बत्ती. वर बाप झाला, भाऊ माझा तो लेकाचा ग मैना, भाऊ माझा तो लेकाचा. याच्या याराला शाला घेते मी नकीचा ग मैना, शाला घेते मी नकीचा. वर बाप झाला, भाऊ माझा तो लेकीचा ग मैना, भाऊ माझा तो लेकीचा. याच्या याराला शाला घेते मी फुलाचा ग मैना, शाला घेते मी फुलाचा ग मैना, शाला घेते मी फुलाचा. वर बाप झाला, भाऊ माझा पाया जाते ग मैना. म्हणलं.